बेल्ले विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित सेवा सहकारी संस्था मर्यादित या संस्थेच्या केंद्र शासन व नाबाड एफ पुरस्कृत सहकार क्षेत्रातील जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक गोदाम योजनेअंतर्गत धान्य साठवणूक गोदाम भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता तावरे साहेब सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अॅडवोकेट संजय राव काळे साहेब संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक सभापती कृषी बाजार समिती जुन्नर सन्माननीय उपस्थिती माननीय प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे अध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक माननीय सुनील चांदेरे उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक माननीय पूजाताई बुट्टे पाटील संचालिका पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक माननीय अनिरुद्ध देसाई मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक माननीय विनीतपट जिल्हा विकास व्यवस्थापक नाबार्ड माननीय राजेश सुरवसे अपर निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य माननीय मंगेश तिटकारे व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र सहकारी विकास महामंडळ माननीय योगीराज सुर्वे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था पुणे माननीय प्रकाश जगताप जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण माननीय डॉक्टर गजेंद्र देशमुख सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जुन्नर तरी बेल्ले गावातील सर्व ग्रामस्थांनी सभासदांनी कार्यक्रमात उपस्थित राहावं ही विनंती आपले नम्र अशोक शेठ जनार्दन गुंजाळ चेअरमन सर्व संचालक मंडळ बेल्ले कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित बेल्ले स्थळ ग्रामनेते रामभाऊ बोरचटे व्यापारी संकुल अहिल्यानगर कल्याण बायपास बेल्ले, तालुका जुन्नर जिल्हा पुणे